नमस्कार मंडळी, नव्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आपल्याला आज करायचे आहेत मेथीचे पराठे. हे बघा, त्याच्यासाठी आपण सुरुवातीला असं बेसिक सामान घेतलेलं आहे फक्त. हे बघा, हे गव्हाचं पीठ घेतलंय चाळून, लसण घेतलं आहे बघा, ही मिरच्या घेतल्या दोन चार, आणि हे बघा अशी methi आणलेली आहे. तर चला मंडळी हो, आपण करू आज मेथीचे पराठे. चला methi निसून घेऊ. methi निसायचं काम चालू आहे बघा. या बघा मंडळी, methi निसून झाली आहे चांगली. methi धुवून घ्यायची, मेथीला माती लागलेली असते या, त्याच्यामुळे आपली कसं आहे मेथीचे पराठे करताना आपण ती कचकच लागणार नाही, त्याच्यामुळे methi आधी धुवून घ्यायची. methi चांगली खळाखळा पाण्याखाली धुवून घेतली आहे. अशी methi बारीक बारीक कापायची. एवढं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्याच्यात पाच सहा पराठे तर आरामशीर होते. तर हे बघा, त्या पिठामध्ये आहे ना जिरे टाकून द्यायचे. हे बघा, धने पावडर, धने पावडर टाकायची थोडी, हळद, हळद टाकायची थोडी, मीठ, मीठ थोडं जास्तच टाकायचं. आपण चपात्या बनवताना जेवढं टाकतो ना त्याच्यापेक्षा थोडं जास्त टाकायचं, लय जास्त बी नाही टाकायचं, खरड गोठवून बसन मग व्हायचा गोळ सगळा मग. हे बघा, ही मिरच्या आणि लसणाची पेस्ट करून घेतली आहे, ती टाकायची. हो का, कापलेली methi टाकून द्यायची वरी. आज मेथीचे पराठे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आधी असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केलं ना तर पाण्याचा मग अंदाज कळतंय आपल्याला किती टाकायचं किती नाही. हे बघा, मेथीची भाजी ना आपण आहे ना सारखंच खातो, त्याच्यामुळे आज काहीतरी नवीन प्रकारे म्हणलं आज पराठे करून खावा म्हणून आज ही अट्टहास आहे. हे बघा, आपण मिक्सरचं भांडं इसळून घेतलेलं आहे, तेच पाणी वापरायला लागलो.
पीठ तिंबून झालेलं आहे. तर चला मंडळी मस्तपैकी करू असे मेथीचे पराठे, टेस्टी टेस्टी मेथीचे पराठे. बघा मेथीचे पराठे एकदम सोपी पद्धत आहे मेथीचे पराठे करायचे, कमी साहित्यात झटपट होणारे पराठे ते. तेल लावून घ्यायचं सगळीकडे असं. हे लाटून घ्यायचं सगळं आता. बघा असा लाटून घेतलाय मेथीचा पराठा आणि बघा असा टाकलाय तव्यावर. तवा आधीच गरम करायला ठेवला होता. मेथीचे पराठे तेल लावायचं त्याला, असं पराठ्याला तेल लावून घ्यायचं.
हे बघा, असा बी भाजून घ्यायचा, असा दुमडून मधून. बघा, एक मेथीचा पराठा तर तयार झालाय. आता सगळे मेथीचे पराठे असे करून घ्यायचे. तर हा मस्तपैकी फुगायला लागले तुका पराठे. मेथीचे पराठे तयार झाले. तर ये बघा, एकदम भारी मेथीचे पराठे झाले. तर आता हे पराठे कशावर खायचे माहिती का तुम्हाला? ये बघा, दह्याबरोबर पराठे खायचे, एकदम भारी लागते दह्याबरोबर पराठे खायला. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम भारी रेसिपी आहे. तर मंडळी या मेथीचे पराठे खायला.